गेल्या 2 दिवसापासून सततधार पडत असणाऱ्या पावसामुळे धरणाच्या आजूबाजूला असणाऱ्या गावांमध्ये मोठ्या प्रमाणात पूर परिस्थिती निर्माण झालेली आहे. त्या पूर परिस्थितीचा मोठा फटका मौजे बसवन्ना आलूर या गावाला बसलेला आहे. गावातील मंदिर परिसर हा पूर्णपणे पाण्यामध्ये गेलेला आहे. त्याचबरोबर जिल्हा परिषद शाळा आलूर या शाळेवर देखील पाणी जमा झालेलं आहे. आलूर व नंदूर जाणारा जो रस्ता आहे तो मोठ्या प्रमाणात पाणी साचल्यामुळे तो बंद करण्यात आलेला आहे आणि या पाण्यामुळे मोठ्या प्रमाणात शेतीचे नुकसान झालेले आहे. संपूर्ण पीक 12 तास पाण्याखाली असल्यामुळे पिकाचं खूप मोठं नुकसान झालेलं आहे. त्याचबरोबर पाणी खूप वेगानं त्या ठिकाणी वाढत आहे. त्याचा परिणाम जे आजपर्यंत जे जमीन पाण्याखाली गेलेली नव्हती ती जमीन 1983च्या नंतर 2025मध्ये सगळ्यात मोठा पूर परिस्थिती बनलेला आहे. त्यामुळे अशा या गंभीर परिस्थितीचा प्रशासनाने व शासनाने दखल घेऊन शेतकऱ्यांना झालेल्या नुकसानीचा सरसकट पंचनामे करण्याचा आदेश शासकीय अधिकाऱ्याला द्यावा आणि नागरिकांनी वाढत असलेला धोका लक्षात घेऊन अजून धोका टळलेला नाही, त्यामुळे सर्वांनी आपल्यासह आपल्या जनावरांची काळजी घेऊन पुढील काळामध्ये सतर्क राहावं असे आवाहन त्या ठिकाणी करण्यात येत आहे. असे सर्व नागरिकांना आवाहन आहे. संभाजी ब्रिगेडचे तालुका उपाध्यक्ष अमृत पाटील आलूरकर, भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस संजय पोखरणे यासह सर्व नागरिक या ठिकाणी उपस्थित आहेत. आलेल्या परिस्थितीची या ठिकाणी पाहणी करून प्रशासनाला कळविण्यात आलेलं आहे. याप्रसंगी पोलीस पाटील रवींद्र अशोक दरबसवार हे देखील गावकऱ्यांच्या समस्या वरिष्ठ पातळीवर पोहोचण्याचं काम करत आहेत. तरी प्रशासनाने योग्य ती दखल घ्यावी ही गावकऱ्यांच्या वतीने आवाहन करण्यात येत आहे. प्रतिनिधी बाबाराव कदम, तडखेलकर.